महाराष्ट्राच्या राजकारणातून एक महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गटाने चारकोप विधानसभा मतदारसंघात मतदार नोंदणी कार्यालयावर जोरदार हल्लाबोल केलाय. मुंबईत नुकत्याच पार पडलेल्या सत्याच्या मोर्चानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते त्यांच्या पक्षप्रमुख आणि वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार सक्रिय झालेले दिसत आहेत. निवडणूक आयोगामार्फत मतदार यादीत होणारे संभाव्य घोळ शोधून काढून ते मतदार नोंदणी आणि निवडणूक कार्यालय अधिकाऱ्यांकडे उघडकीस आणण्याचे काम कार्यकर्ते करत आहेत. याच मोहिमेअंतर्गत शिवसेना ठाकरे गटातर्फे चारकोप विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीचा सखोल अभ्यास करण्यात आला. या तपासणीत कार्यकर्त्यांना मतदार यादीत अनेक गंभीर त्रुटी आढळल्या. यामध्ये प्रामुख्याने एकाच व्यक्तीची दोन नावे मतदार यादीत असणे, तसेच स्त्री मतदाराच्या नावापुढे पुरुषाचा फोटो असणे अशा प्रकारचे अनेक घोळ आता समोर आले आहेत. पक्ष कार्यकर्त्यांनी हे सर्व आक्षेप संबंधित निवडणूक कार्यालयाच्या निदर्शनास आणून दिले. यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. मतदार यादीतील त्रुटींवर आवाज उठवून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मतदार नोंदणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी दबाव वाढवण्यास आता सुरुवात केली आहे. हे या घटने
मी सध्या उभा आहे कांदिवली इथे. ते पाहू शकता इथे मतदार नोंदणी अधिकारी 161 चारकोप विधानसभा मतदारसंघ आहे. इथे काही उबाठाचे कार्यकर्ते आले ज्यांनी एक घोळ पकडलाय. आपण पाहू शकतो की सध्या देशभरात असो किंवा राज्यभरात जो इलेक्शन कमिशनच्या विरोधात जो सगळेजण येतात, असाच एक मुद्दा आपण इथे पाहू शकतो. माझ्याबरोबर संतोष राणे जे आहेत. संतोषजी, काय ही घटना आणि का तुम्ही का आला तिथे?
आज आम्ही निवडणूक अधिकारी यांना भेटायला आलेलो. चारकोप मतदारचे आमचे सर्व पदाधिकारी माझ्यासोबत आहे. तुम्हाला माहिती आहे, 1 तारखेला मोठा मोर्चा निघाला, लाखोच्या वर लोक तिथे आले आणि कशासाठी आलेले, त्यांच्या मनामध्ये एक राग होता की याद्या ज्या आहेत त्या यादीमध्ये घोळ आहे. घोळ म्हणजे काय, एकाच माणसाची तीन तीन नावं, दुबार नावं, तिबार नावं. आता हे बघा, अनिल कुमार जयस्वाल आणि फोटो कोणाचा आहे? हा महिलेचा फोटो आहे. हा असं हे असं जर यादी बनवली, नाव हिंदू आणि त्यासमोर मुस्लिम महिलेचा फोटो. त्याच्यानंतर हे बघा, दुबार इपिक नंबरच नाही. याचा इपिक नंबर आहे का?
असे राणेजी, किती असे टोटल नाव आहेत जे तुम्ही आता ह्याच्यात चेंज घेतले?
हे बघा, हे वेगवेगळे फोटो सेम, नाव सेम, इपिक नंबर 2.
हे बघा, हे नाव काय आहे, हे महिलेचं नाव आहे आणि फोटो कोणाचा आहे?
महिलेचं नाव
पुरुषाचा. हे जो असं त्याच्यानंतर हा बघा जाधव, हा राष्ट्र एका पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि या पक्षाचा एक इथे नाव.
कुठल्या कुठल्या पक्षाच्या आहे?
हा
कुठल्या पक्षाच्या आहे?
तुम्ही घेऊन जा बघा. हे बघा, सत्ताधारी पक्षाची मंडळी. हे बघा, तोच फोटो तिसरा.
म्हणजे एकंदरीत आपण पाहू शकता की अनेक व्यक्ती आहेत, जे एक व्यक्ती आहे जे चार चार ठिकाणी त्यांचं नाव आहे, इपिक नंबर नाही आहे, फोटो वेगळा आहे, नावं वेगळे आहे, सरनेम वेगळे आहेत आणि चेहराही वेगळा आहे आणि जे खरोखरच खूप मोठा घोळ आहे. काय सांगाल?
तुम्हाला सांगतो, आज सकाळी आमचे शाखाप्रमुख याद्या तपासायला बसले होते आणि एका यादीमध्ये एवढा घोळ आहे त्या चारकोप मतदारसंघामध्ये, कांदिवली पूर्व मतदारसंघामध्ये, मलाड मतदारसंघामध्ये, ज्या 3 मतदारसंघाचं मी नेतृत्व करतो तिथे 1000 याद्या आहेत. 1000 याद्यामध्ये केवढा मोठा घोळ असू शकतो. मी शासनाला आणि निवडणूक आयोगाला एकच मागणी करतो, सर्व याद्या स्वच्छ व्हाव्यात. दुबार नावं असतील, तिबार नावं असतील, फोटोच्या चुका असतील, ॲड्रेसच्या चुका असतील, हे सर्व स्वच्छ करून आपण निवडणूक घ्या.
आज तुम्ही इथे आला, तुम्हाला काय त्यांनी माहिती दिली, काय सांगितलं?
अधिकाऱ्यांना आम्ही दाखवलं, अधिकाऱ्यांनी ते मान्य केलं, ते आम्ही प्रूफ दिलेला आहे. ते बोलले आम्ही सर्व सर्व कागदपत्र निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना पाठवू. आणि त्यांनी हे पण बोललंय की आणखी काय असेल ते तुम्ही घेऊन या, जेणेकरून आम्ही लवकरात लवकर हे सर्व नावं क्लिअर करू. पण मला वाटत नाही जे लोक 10 वर्षा अगोदर मेलेले आहेत, लोकसभेमध्ये त्यांनी वोटिंग केली, विधानसभेमध्ये केली, ह्याच्या पुढे काय होईल सांगता येत नाही. कारण ज्या याद्या आमच्याकडे आहेत लोकसभेच्या, विधानसभा, आम्ही टिकमॅक केलेले आहेत, हा माणूस येऊन वोटिंग करून गेलेला आहे. पण आता जेव्हा आम्ही गेलो तर समजलं हा मनुष्य 10 वर्षा अगोदर मेलेला आहे. बोलायचं तात्पर्य एकच आहे, याद्या सर्व स्वच्छ करा, स्वच्छ निवडणूक घ्या, दूध का दूध पाणी का पाणी.
म्हणजे कुठेतरी जे इलेक्शन डिपार्टमेंटचं काम आहे ते तुम्हाला करावं लागतंय, काय सांगाल?
अहो खरं बघितलं तर निवडणुकीचे अधिकारी जे आहेत हा त्या लोकांनी चेक केलं पाहिजे, ते चेक करत नाहीयेत. आज जो लाखोचा मोर्चा निघाला उद्धवजी साहेब, राजजी साहेब, शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, तर लाखो लोक का आली? त्यांच्या मनामध्ये खतखत आहे. ते सांगायला आले की याद्या स्वच्छ करा आणि निवडणूक घ्या, एकच आहे.
कुठेतरी आपण पाहू शकतो तो सत्याचा मोर्चा जो निघालेला त्याचं सत्य आज संतोष राणे यांनी बाहेर काढले. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सह Kiran Jadhav, news Marathi 24x7.